नमस्कार मंडळी, या फुटाणे खायला. आज नाना नानी शेतकरी जोडीवर लाईव्ह घेऊन बघावं म्हणलं, काय होतं, येते ती का नाही ती लोक तरी बघावं. कोण आलं? आल्या आल्या लाईक बी केलं. धन्यवाद, thank you. या फुटाणे खायला. अनुज दादा नमस्कार हो नानी, एक नंबर मतदान झाले बरं का. <laughs> धन्यवाद, धन्यवाद. हे दुसऱ्या चॅनलवर आहे दादा, नाना नानी शेतकरी जोडी, म्हणून सध्या कोणच नाही याच्यावर. सबस्क्रायबरच नाहीत जास्त, त्याच्यामुळे नोटिफिकेशन कुठलं जातंय लोकांना आणि काय. या फुटाणे खायला. दुर्गा आचारवालेचे दिलेले, विठ्ठल भोसलेजी.
सापडली की पण मला नवीन चॅनल. <laughs> बरं तर मला सापडलं अचानकच योगायोगानं. सबस्क्राईब करून घ्या मग आता तरी. मी रोज सांगत असते की हो चॅनल सबस्क्राईब करा म्हणून. नशीबवान आहे मी मग. <laughs> मग काय, नाना असल्यावर मनानं सगळे अजून लोक जुडतील, पण नाना नाहीत की आज. संध्याकाळी थोड्या वेळ ह्याच्यावर बी घ्यायला पाहिजे. दुसरं कोण आले? नवीन आहेत का जुनेतले कोण? <laughs> कोणी ना सुद्धा झालं बाई याच्यावर तर. लयच अवघड झालं दादा मग. <laughs> तिथं एवढे लोक असतात, कमेंट वाचायला नसतंय टाइम. आणि इथं एवढं नाना दुकानात गेले का? नाना दवाखान्यात गेले तो दादा. दीदीला दाताच्या दवाखान्यात नेले धाराशिवला. दुसरं लाईक कोणी केलं? नवीन आहे ह्याच्यावर, या चॅनलला नवीन आहे, याला कोणाला माहित नाही ना काही नाही म्हणून विचारायले. शेतकरी जोडीवर रात्री 628 लाईक झाले दादा. सर्जेराव तळेकरजी, जवळ कुठे गेली ताई? 2 नंबरला लाईक केले. बर बर, धन्यवाद, thank you. नाही का फुटाने आता यायलेत लोक वाटतं. ह्याच्यावर लाईव्ह घ्यायला येत नव्हतं मला, आता पोराकडून घेतले चालू करून. मग चालू झाली म्हणून त्याला म्हणलं राहू दे मग थोड्या वेळ येतात का बघते लोक. सर्जेराव तळेकर दादा, चॅनलला सबस्क्राईब केले का ह्या तुम्ही? नसलं केलं तर करून घ्या. मंडळी सगळ्या जणांनी लाईक करा. नाना नानी शेतकरी जोडी. संध्याकाळी घ्यायला येईल म्हणलं होतं थोड्या वेळ ह्या चॅनलवर, तर बाकीचे म्हणायला लागले सगळे नाही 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 ह्याच्यावर नका घेऊ, त्याच्यावरच घ्या, आम्ही त्याच्यावरच येणार. आता शेतकरी जोडीला रात्रीला ह्याला लय मोठे लोक असते, ती लाख लाखाच्या वर येत आहेत मंडळी सध्या. पण ह्या चॅनलला मग कवा लाईव्ह घ्यायची? अनुदादा लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. मंडळी कोण कोण आहेत त्यांनी कमेंट तरी करा की नव्हे का असणार. सर्जेराव दादा म्हणते केले की मी व्हिडिओ आला तुमचा आवाज केलेला आहे. बर बर.
मंडळी, चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या. नाना नानी शेतकरी जोडी. किती दिवस झाले? एक महिना बी नसेल झालं चॅनल काढून अजून. का झालं असेल किंवा. चॅनलला सबस्क्राईब करा. सध्या सगळ्यांनी कमेंट करा की मंडळी कोण कोण आले त्यांनी. नवे जरी असले तरी कळू द्या की कोण बघायला तरी. संध्याकाळच्या लाईव्हवर लोक एवढे मोठे असतात, कमेंट वाचणं होत नाही, ढगात जातात. सगळ्यांनी लाईक करा. एक सुद्धा वाढना. सगळ्यांनी लाईक करा म्हणलं तरी काय ऐकावं म्हणा. होय नानी काय बी सांगल. रोज आपले एवढ्या 7 आणि 8 मिनिटात 50-60 तरी लाईक असतात. सुद्धा चला लाईक करा, कमेंट करा. नाना असल्यावर घ्यावं काय की मग आता लाईव्ह. अनुदादा म्हणतायत नानी संध्याकाळी लाईव्हला येतो, शेतात चाललोय, तूर काढायला चाललोय. बर बर हो दादा, नक्की या. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. कोण ऐका ना, कोण लाईक करीत नाहीत ना, कोण कमेंट करीत नाही. कमेंटच्या ठिकाणी आपलं संध्याकाळच्या लाईव्हला असते ते एवढे मोठे शेतकरी जोडीला. म्हणजे लाईक करा बघा, जमलं तर होते का बघा, का लय कष्ट लागते. एका एका लाईकसाठी एवढं तरसवायला लागतं बाया. नवीन चॅनलचा असला प्रॉब्लेम असते. खातेच फुटाने मग आता असं बापडीचं काय बी. कोण कमेंट बी करणार, लाईक बी करीना. या फुटाने तरी खायला या मंडळी, जाऊ द्या.
बाय मग. नाही तुम्ही लाईक बी करीत नाही ना काय नाही करीत. चला बाय. मला ट्राय करून बघा हो, पहिल्यांदाच लाईव्ह घ्यायला लागले ह्याच्यावर. लाईक कमेंट होत्याला काहीतरी, पण कुठलं आलंय? कोण लाईक बी करणार, कोण कमेंट बी करणार. बाय.